हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर चला शॉपाची काय गडबड चालली बघूया. सर्वांना शुभ सकाळ आणि आज 25 डिसेंबर, सर्वांना क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्तपैकी मला चहा आणि इथं बघा आम्हाला शेजारने काय काय आणून दिले मस्तपैकी. काय असतं बघा, एक वस्तू संपवत आणलं एक पुडा, आम्ही दोघंच आहे का दोघांनी एक पुडा संपवला केकचा. तर शेजारी आज आम्हाला केक आणून देते ते बघा. तो का एक पुडा संपवलाय, अजून बी येतेली आणि दुसरा मोठाच्या मोठा पुडा आलाय बघा. हा एक पुडा संपवलाय मस्तपैकी. हे बघा दुसरा पुडा येऊन आलाय. हे मोठाच्या मोठा 1 किलोचा आहे प्लम केक मस्तपैकी. पण अजून फोडला पण नाही. तर हा बघा आपण पुडा फोडूया आता. तर बघा किती मोठा केक आहे मस्तपैकी, मस्तच पाकिट चेपलं इतका इतका जा 1 किलोचा केक मस्तपैकी. काय चाललंय शोभाचं?
काहीच नाही.
काहीच नाही, नाश्ता केलाय मस्तपैकी. तर सर्वांना पुन्हा एकदा क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडे बघा बाहेर मस्तपैकी ऊन पडलंय. तुम्हाला हे बघा शेजाराचं घर किती 7 फुटावर गेलंय. तुम्हाला त्या दिवशी दावतो म्हटलो होतो. तर चला आपण फिरून बघूया मस्तपैकी व्हिडिओ. आपल्या इथं गाड्या, कार आणि बाईक. चला ही बघा फोडून बघूया. कालच्या व्हिडिओत तुम्ही आम्ही आपलं गावाकडचं घर बघितलं. 1.5 वर्ष झालं काम चालू आहे, अजून बघा काम अपूर्ण आहे. आणि ही एका 8 दिवसातच काम केलंय बघा. खालचं गेल्या 15 दिवसात केलं होतं सेटअपमध्ये मस्तपैकी एकंड. आणि आता इथं बघा भिता बांधायचं काम केलं किती मस्तपैकी. हे 2 पुढे छोटं कॉलम उभं केलं तर सेटआउटसाठी. हे मस्तपैकी हॉल. तर तुम्हाला आत फिरून जाऊ आता बघा. कोण घराचं बांधकाम करत असेल तर त्यासनी उपयोगी असा प्लॅन आहे बघा. हात शिरलं की हॉल मस्तपैकी. आता इथं एक बेडरूम.
हे इथून बघा आपण आत आलो. हे असं इथं बेडरूम आहे. 7 फुटावर बांधकाम केलंय. बेडरूम एक आणि इथनं अटॅच्ड बाथरूम. बघा इकडं हे अटॅच्ड बाथरूम आहे. इकडं बाथरूम आणि स्टेअर, म्हणजे स्टेअरच्या खाली बाथरूम येणार आहे आणि इथं स्टेअर पण येणार आहे. तर स्टेअर येणार आहे ती ह्या बाजूने येणार आहे हॉलमधून. इकडं अशी मस्तपैकी इथं स्टेअर येणार आहे आणि तिथं खायच्या बाजूला बाथरूम त्या पुढच्या खोलीच येणार आहे. हे इकडं एक बेडरूम इथनं सगळ्या चौकटी सगळ्या अगोदर लावून झाल्या त्या. इकडे एक मागं असं आत जाऊन बेडरूम मस्तपैकी आणि त्याला इथे एक अटॅच्ड बाथरूम. कसं मस्त थोडक्या खर्चात मस्तच मोठं घर. आणि आता किचनचं बघा, तर इकडं ही इथनं आपण आत आलो तो इथं एक बेडरूम, ही इथं पायऱ्या, ही इकडे एक बेडरूम आणि ही इकडं बघा किचन. बघा आता किचनमध्ये निघालो आपण, थोडं लांबनं धरतो मी, हॉलमध्ये उभा आहे आता. हे बघा किचनमध्ये आता ही किचनची रूम कसं क्लाय प्लॅन मस्त आहे बघा. आणि इकडं आणि किचनच्या बाजूला बाहेर निघून वर्क एरिया आहे मस्तपैकी. इकडं इथं चूल वगैरे म्हटलं तर बसवा येते. आणि इकडं आणि बाहेर निघाल्यानंतर बसायला जागा वगैरे आहे. इकडून बाहेर निघता येते. इकडं बघा कसं केलं साईडला पायऱ्या खाली उतरायला, म्हणजे किती स्पीडमध्ये काम केलेलं आहे बघा. आता खाली उतरून आणि दोन खोल्या होऊ शकतात ते त्यांच्या मस्तपैकी. हे डबरं असल्यामुळं त्यांनी गेल्या महिन्यात बघा उचलून घेतलं होतं सगळं मस्तपैकी. इकडं इथं खाली अजून बेडरूम निघू शकते ती. इथं बाजूला असं मोकळं ना. आता इकडं बघा आपण बाहेर निघालोय. हे आपलं शेजारी घर आणि हे नवीन येणारं शेजाऱ्याचं घर मस्तच पैकी. पुढच्या आठवड्यात मला वाटतं आता ती ह्याच्यावर आता एक आडवा बीम येणार संपूर्ण टोटल भीतीवर 7 फुटानंतर, आणि त्याच्यानंतर 2-3 थर येणार चिरा बांधकाम, त्याच्यानंतर मग स्लाब 15 दिवसातच स्लाब पडेल त्यांचा. तर चला जाऊया आता चहा प्यायला. पण कसं काय वाटलं व्हिडिओ, मस्तच वाटलं का नाही घर? तर ओके, पुन्हा एकदा सर्वांना ख्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शोभा इथं बसल्या, करा लाईक, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद.